पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी dr sachin rahane आपल्या सगळ्यांचं गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, हा व्हिडिओ करताना मला आनंदही होतो आणि दुःखही होतं, कारण मित्रांनो सगळ्यांना कालवड संगोपन शिकवताना आज खूप सारे पशुपालक उत्तम रीतीने कालवड संगोपन करतायत, खूप चांगल्या पद्धतीने डेली वेट गेन म्हणजे दैनंदिन वजन वाढ घेतायत वासरांचं, त्याच्यामुळे मला आनंद होतो. परंतु दुसऱ्या बाजूला हीच वजन वाढ घेण्याच्या बाबतीत आपलं वासरू लवकरात लवकर तयार होण्याच्या ज्या अपेक्षा पायी खूप मोठ्या प्रमाणावर वजन वाढ घेऊन आपल्याच पायावर धोंडा सुद्धा पाडून घेत आहेत, याचं दुःख वाटतं. नेमकी काय होतोय प्रॉब्लेम याबद्दल आजच्या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण गोठ्यावर सॉर्टेड सिमेन वापरायला सुरू केलं, आपण गोठ्यावर इम्पोर्टेड सिमेन वापरायला सुरू केलं. आपल्या गोठ्यात खूप चांगल्या कालवडी तयार झाल्या. I D F असेल, माझा युट्यूब चॅनल असेल, आमचं पुस्तक असेल, या सगळ्या बाबतीतून आपण कालवड संगोपन कसं करायचं हे शिकून घेतलं. कालवड संगोपन करताना तिचं वजन वाढणं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने खूप महत्वाचं होतं. मग ही वजन वाढ घेताना ती जास्त अपेक्षा ठेवून गरजेपेक्षा जास्त न्यूट्रिएंट तिला देऊन आपण खूप मोठ्या प्रमाणावर वजन वाढ केली. मित्रांनो, आज मला आपल्याकडूनच फोटो येत आहेत की माझी पाच महिन्याची कालवड अडीचशे किलो झाली, माझी सहा महिन्याची कालवड तीनशे किलो झाली, ती पाचव्या महिन्यात सहाव्या महिन्यातच मांस दाखवायला लागली. परंतु मित्रांनो, इथंच आपला घोटाळा होतो. काय घोटाळा होतो ते समजून घेण्यापूर्वी नेमकी वासराची कशी ग्रोथ झाली पाहिजे ते अगोदर समजून घेऊया. मित्रांनो, कालवडीची वजनाची वाढ जी आहे ती पहिले दोन महिने साधारण सहाशे ग्रॅम जास्तीत जास्त पर डे या हिशोबाने झाली पाहिजे. म्हणजे तीस पस्तीस किलोचं वासरू दोन महिन्यानंतर जास्तीत जास्त पंच्याहत्तर ते ऐंशी किलो झालं पाहिजे, यापेक्षा त्याची जास्त वाढ व्हायला नको. त्याच्यानंतर ह्या वाढीचा दर ज्यावेळेस त्याचं काल्फ स्टार्टर खाणं वाढतं, त्याचं रुमेन डेव्हलपमेंट झालेली असते दीड पावणे दोन महिन्यानंतर, तो चारा सुद्धा पचवायला लागतोय. अशा वेळेस या वासराचं वजन वाढ ही जास्तीत जास्त आठशे ग्रॅम ते साडेआठशे ग्रॅम पर डे प्रमाणे झाली पाहिजे. आणि पुढील दोन तीन महिन्यात त्या वासराचं वजन वाढत जाऊन ज्यावेळेस ते आठ महिन्याचं होईल त्यावेळेस त्या वासराचं वजन जास्तीत जास्त दोनशे ते सव्वा दोनशे किलो झालं पाहिजे. मित्रांनो, आठ महिन्याचं असताना ते दोनशे ते सव्वा दोनशे किलो झालं पाहिजे. आणि याच्यानंतर पुन्हा हा दैनंदिन वजन वाढीचा जो रेट आहे तो कमी झाला पाहिजे आणि तो घटून पाचशे ते सहाशे ग्रॅम पर डे प्रमाणे झाला पाहिजे. आणि तिथे आपल्याला ही वजन वाढ कंटिन्यू ठेवून बारा ते चौदा महिन्यात आपल्या कालवडीचं वजन साधारण सव्वा तीनशे साडेतीनशे किलोपर्यंत नेलं पाहिजे. आणि इथं बारा महिन्यानंतर कालवडीने मांस दाखवायला सुरू केला पाहिजे आणि चौदाव्या महिन्यापर्यंत ती गाभण गेली पाहिजे, असं आपलं नियोजन असलं पाहिजे. परंतु मित्रांनो, झालं काय, आपल्या पशुपालकाकडून चूक काय झाली ते आता आपण बघूया. मित्रांनो, एक दुभती कालवड तयार होताना तिच्या शरीराची टप्प्याटप्प्याने वाढ होणं गरजेचं आहे. कारण जनावरं ही वयानुसार नसून तर वजनानुसार माजावर येतात किंवा त्यांची रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनची ग्रोथ होते. म्हणजे साधारण अडीचशे किलोच्या आसपास वजन गेल्यावर त्यांचे रिप्रोडक्टिव्ह फंक्शन सुरू होतात आणि तीनशे किलोच्या आसपास ते पूर्ण क्षमतेने गाभण जाण्यासाठी तयार होतात. तर मग तुम्ही म्हणाल की लवकरात लवकर माजावर आली आणि गाभण राहिली तर काय होईल, काय आपला तोटा आहे याच्यात? परंतु मित्रांनो, इथंच खरा तोटा आहे. अशा पद्धतीने तयार झालेली कालवड आपल्याला कधीही पूर्ण क्षमतेने दुग्धोत्पादन देऊ शकत नाही. ते कसं आता बघूया. मित्रांनो, जर आठ महिन्यातच आपली कालवड बाजारावर आली, सहा महिन्यातच आपली कालवड बाजारावर आली तर इथे तिची वजन वाढ खूप जोरात झालेली आपल्याला दिसून येईल. अशा वेळेस शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर फॅट साठवले जाते. आता जो फोटो तुम्हाला दिसतोय तो तशाच पद्धतीच कालवडीचा. पाच महिन्याची कालवड आहे, साधारण अडीचशे किलोपर्यंत वजन झालं आणि माजावर यायला सुरुवात झाली. मित्रांनो, तिच्या शरीरावर संपूर्ण पद्धतीने तुम्ही बघा सगळीकडे फॅट साचलेली आहे. बरोबर, ही फॅट साचली तर काय होतं मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे दुभत्या जनावरांचे शरीर गुणांक अर्थात बॉडी कंडिशन स्कोअर हा साडेतीन ते चारच्या मध्येच पाहिजे. कारण जर ह्या फॅटी टिश्यू जी आहे, जी चरबी आहे, ती वासराच्या काशेमध्ये साठायला सुरुवात झाली, गर्भाशयाच्या आजूबाजूला साठायला सुरुवात झाली तर आपल्याला पुढचे प्रॉब्लेम येतात. कासेमध्ये जर ही चरबी साठायला सुरुवात झाली तर मित्रांनो चार महिने वयापासून आठ महिने वयापर्यंत ज्या वासरे वासराच्या कासेमधल्या दूध तयार करणाऱ्या पेशींची वाढ होत असते मित्रांनो, ही कुठंतरी थांबवली जाते. तिची योग्य रीतीने वाढ होत नाही, तिची डेव्हलपमेंट होत नाही आणि भविष्यात आपल्याला ज्यावेळेस दूध उत्पादन घ्यायचं त्यावेळेस आपल्याला तिथे पूर्ण क्षमतेने दूध मिळू शकत नाही. म्हणून मित्रांनो, हळूहळू वाढ झालेली जी वासरं आहे त्यांच्या कासेचा, त्यांच्या शरीरातल्या प्रत्येक हाडाचा, त्यांच्या उंचीचा, त्यांच्या शरीरातल्या इतर अवयवांचा योग्य रीतीने विकास होतो, योग्य रीतीने त्यांची वाढ होते आणि आपल्याला ही जनावर भविष्यात चांगल्या पद्धतीने दुग्ध उत्पादन देतात.
मित्रांनो, आठ महिन्यापर्यंत ही कास्याची वाढ चार ते आठ महिने चालू असते. जर याच्या अगोदर त्यात फॅट साचले, ते अगोदरच माजावर यायला सुरुवात झाली तर याची योग्य रीतीने वाढ होत नाही आणि आपल्याला भविष्यात त्याच्यापासून दुग्धोत्पादन मिळत नाही. म्हणून मित्रांनो, आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की आपल्या वासरांना कुठल्याही पद्धतीत पहिल्यांदा सुरुवातीचे दोन महिने सहाशे ते सातशे ग्रॅमपेक्षा जास्त वजन वाढ घेऊ नका. मधल्या सहा महिने म्हणजे दोन महिन्यापासून आठ महिन्यापर्यंत जास्तीत जास्त आठशे ग्रॅम पर डे प्रमाणे वेट गेन घ्या आणि त्याच्यानंतर पुन्हा सहाशे ग्रॅमवर आणा. कृपया काल्फ स्टार्टर रिकमेंडेड डोसपेक्षा जास्त वापरू नका. दूध सुद्धा वजनाच्या दहा टक्केपेक्षा जास्त गरज नसल्यास वापरू नका आणि योग्य रीतीने सांभाळ करून आपल्या गायी नुसत्या तयार होणार नाही तर चांगल्या दुग्ध उत्पादन देणाऱ्या गायी आपल्या गोठ्यात तयार होतील याबद्दल खात्री बाळगा. मित्रांनो, यश आपलंच आहे, फक्त गडबड करायची नाहीये. टप्प्याटप्प्याने योग्य रीतीने आपले वासर तयार करायचे आणि आपल्या गोठ्यात उच्च दुग्ध उत्पादन देणाऱ्या गायी तयार करायचे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून कळवा. अजूनही आपल्या काही शंका असतील त्या सुद्धा विचारा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करून आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.